आपली स्वतःची गाडी असावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. आपल्या कलेच्या आणि अभिनयाच्या जोरावर अनेक कलाकार मंडळी आपल्या आवडीची गाडी खरेदी करताना दिसतात. एखादी गाडी घेण्यासाठी अनेक कलाकार कर्ज देखील काढतात आणि आपली ड्रीम गाडी घेतात. पण याला अपवाद ठरतायत ज्येष्ठ अभिनेते mohan joshi. कोणाकडून एक रुपया न घेता, कुठलंही कर्ज न काढता त्यांनी नुकतीच महागडी मर्सिडीज गाडी घेतलीय. ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशींना गाड्यांचा भरपूर शौक आहे. त्यांनी आजवर बारा ते तेरा गाड्या वापरल्यात, तर नुकतीच त्यांनी मर्सिडीज गाडी देखील घेतलीय. याबद्दल मोहन जोशींनी बातो बातो में या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितले. ते म्हणाले की एकदा मुंबईमध्ये असताना माझे आई वडील घरी यायचे होते. आई वडिलांना मुंबई दाखवायची आहे तर बसमधून त्यांना घेऊन जाणं बरोबर नाही, ट्रेनमधून त्यांना घेऊन जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे गाडी घेण्याचा निर्णय घेतला. वांद्र्यात एक प्रदर्शन सुरू होतं, तिथे पन्नास हजाराची गाडी घेतली. मला एके ठिकाणाहून पन्नास हजार ॲडव्हान्स रक्कम मिळाली होती. ती रक्कम मी तिकडे भरली आणि नवीन गाडी घेतली. चेंबूरला जाईपर्यंत ती गाडी सात वेळा बंद पडली. नंतर मी त्या गाडीसाठी पंचवीस हजार खर्च केले. त्यामुळे ती पन्नास हजाराची गाडी मला पंच्याहत्तर हजाराला पडली. या गाडीतून मी नंतर आई वडिलांना फिरवलं. पुढे ती गाडी मी विकून टाकली. यानंतर दुसरी गाडी घेतली. ती गाडी घेतल्यावर त्या गाडीचे पुणे मुंबई प्रवासात आठ नट बोल्ट पडले. यानंतर ती गाडीही मी विकली. पुढे मी बारा तेरा गाड्या घेतल्या. आता मर्सिडीज घेतली आहे. कुणाकडून मी कुठलंच कर्ज न घेता ही मर्सिडीज घेतली आहे, असं ज्येष्ठ अभिनेते mohan joshi म्हणाले. आपल्या आईबाबांना आपल्या गाडीमधून फिरवायचं स्वप्न अनेकांचं असतं आणि यासाठी सगळेच प्रयत्न करत असतात. mohan joshi यांनी सुद्धा आपल्या आईबाबांना गाडीमधून फिरवण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि ते त्यांनी पूर्ण करून दाखवलं. अनेक चित्रपट, मालिका आणि नाटकांमधून ज्येष्ठ अभिनेते mohan joshi यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केले. देऊळबंद या सिनेमात त्यांनी श्री स्वामी समर्थांची भूमिका साकारली होती. तुम्हाला mohan joshi यांचा कोणता चित्रपट किंवा मालिका आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.